वेळ नाहीये आणि सातत्याने फोन चालू आहे, तर ही त्यांच्या कामाची पावती आहे. ते आज त्या
त्यांच्या सहवासात जो येईल त्याला ते सत्याचा, त्याला ते सबुरीचा मार्ग दाखवतात. त्याच्या
अनेक मित्र नागरिक त्यांचा सल्ला घेण्यासाठी येतात. असं ते दिलीपराव अभ्यासू व्यक्तिमत्व आहे.
खरं तर दिलीपराव म्हणजे हे नुसते पत्रकार नाही आहेत, तर हे जनमानसांचे मित्र आहेत. सर्व
दिलीपराव हे अजात शत्रू बातमीदार आहे.
राहता तालुक्यातील पत्रकारिता क्षेत्रातील दिग्गज नावांमध्ये अग्रक्रमानं आणि आदरपूर्वक ज्यांचं नाव घेतलं जातं असे महाराष्ट्रातील आघाडीचे वृत्तपत्र दैनिक पुण्यनगरीचे तालुका प्रतिनिधी आदरणीय दिलीपजी खरात यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासून फेसबुक, व्हॉट्सॲप, फोनद्वारे इतर सोशल मीडिया माध्यम आणि प्रत्यक्षात भेटून मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये पत्रकारिता क्षेत्रातील सहकारी, पोलीस अधिकारी, नगर परिषदेचे मुख्याधिकारी, नायब तहसीलदार, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, शासकीय आरोग्य अधिकारी, राजकीय नेते मंडळी, सर्व समाजबांधव आणि वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांसह सामान्य नागरिकांनी पत्रकार दिलीपजी खरात यांनी पत्रकारितेबरोबर जपलेल्या सामाजिक बांधिलकीचा सन्मान करत शाल पुष्पगुच्छ देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आज वाढदिवसाचं औचित्य साधत ज्येष्ठ पत्रकार सतीशजी वैजापूरकर, राजकुमार जाधव, बाळासाहेब सोनवणे, कृषी अधिकारी सोनवणे, संदीप वाव्हळ, धनंजय वाघचौरे यांसह पत्रकार बांधवांनी शिर्डी श्री साईबाबांचं दर्शन घेतलं. यावेळी श्री साई समाधी मंदिरात शाल देत सत्कार करण्यात आला. तसेच साई निर्माण उद्योग समूहाचे संस्थापक विजय कोते यांनी आपल्या सहकाऱ्यांसह वाढदिवस साजरा करत शुभेच्छा दिल्या. यावेळी सतीशजी वैजापूरकर, बाळासाहेब सोनवणे, राजकुमार जाधव, कृषी अधिकारी सोनवणे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
आमच्या राहता प्रेस क्लबचे उपाध्यक्ष आणि आमच्या राहत्या शहराचे नव्हे तर तालुक्याचे मित्र दिलीपरावजी खरात साहेब यांचा आज जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला आज राहत्यामध्ये. खरं तर दिलीपराव म्हणजे हे नुसते पत्रकार नाही आहेत, तर हे जनमानसांचे मित्र आहेत. सर्वसामान्य माणसांना निश्चित असं स्वरूपाचं मदत करणारं कार्य त्यांच्याकडून सातत्यानं चालू असतं, म्हणून त्यांच्याजवळ अनेक वेगवेगळ्या प्रकारची माणसं जोडली गेलेली आहेत. नुसते अधिकारी नाहीत तर सर्वसामान्य माणसं, पदाधिकारी हे सर्व त्यांना जोडले गेलेले आहेत आणि म्हणून त्यांचा जन्मदिवस साजरा करताना एक वेगळा उत्साह आज दिवसभर राहता आणि शिर्डी परिसरामध्ये फिरत होता आणि या उत्साहामध्ये आज त्यांचाही उत्साह या निमित्तानं निश्चितच वाढला असेल, कारण ते जे काम करतात ते कुठलंही अभिलाषा न ठेवता निस्वार्थ असं कार्य सातत्यानं दिलीपराव करत असतात. दिलीपराव आमचे खूप खूप प्रेमाचे मित्र आहेत आणि ह्या परिसरामध्ये त्यांचं जे कार्य आहे ते मला निश्चितच भावलेलं आहे आणि म्हणूनच मी त्यांच्याशी पूर्ण जोडले गेलेलो आहे आणि दोघंही आम्ही भावासारखं या शहरामध्ये निश्चितच फिरत असतो. एकमेकाच्या कार्यामध्ये सहभागी होत असतो आणि त्यांच्या या जन्मदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना मनापासून माझ्या परिवाराच्या वतीनं आणि आमच्या सर्व राहता प्रेस क्लबच्या वतीनं आणि आपल्या राहता आणि तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीनं त्यांना खूप शुभेच्छा देताना त्यांचं आरोग्य निश्चितच खूप खूप चांगलं राहील, कारण ते एक प्रकारचं दैवी कार्य या शहरामध्ये करीत आहेत. म्हणूनच त्यांना या निमित्तानं मी भरघोस आरोग्यमय आणि आनंदमयी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या राहता तालुक्याच्या पुण्यनगरीचे तालुका बातमीदार दिलीपरावजी खरात यांचा आज वाढदिवस आहे. दिलीपराव हे अजात शत्रू बातमीदार आहेत. अनेक आमच्या सगळ्या पत्रकारांचे ते एका अर्थाने मार्गदर्शक सुद्धा आहेत. पत्रकार कसा असावा तर तो दिलीपराव सारखा असावा. दिलीपरावांचं एक ज्याला आपण म्हणतो सामाजिक बांधिलकी, आज त्यांचा जो वाढदिवस साजरा झाला, सकाळी दहा वाजेपासून वाढदिवस सुरू आहे, आता दुपारचे चार वाजलेले आहेत आणि समाजातल्या विविध समाज घटकातील मान्यवरांनी आपण होऊन येऊन इतर वेळी नेते मंडळींचे जे वाढदिवस होतात त्यासाठी लोकांना निमंत्रित करावं लागतं. आज सकाळी दहा वाजता ज्यावेळेस आम्ही राहत्या त्यांचा वाढदिवस साजरा केला तर राहत्याचे पी आय, तहसीलदार, मुख्याधिकारी, मेडिकल ऑफिसर ही सगळी मंडळी त्यांच्या प्रेमापोटी तिथे आली. म्हणजे एका पत्रकाराबद्दल वाटणारी आपुलकी, वाटणारं प्रेम आणि सर्वात महत्त्वाचं त्यांनी जपली ती विश्वासार्हता. त्यांची बातमीदारीशी बातमीशी बांधिलकी आहे. त्यांना ते कधी बातमीशी तडजोड करणार नाही. बातमीचं एक पावित्र्य असतं, बातमीचं पावित्र्य टिकवायचं असतं. आणि दुसरं एक महत्त्वाची सगळ्यात गोष्ट असते की समाजात वावरताना सगळ्या समाज घटकांचं घटकांकडे तुमचं लक्ष असावं लागतं. मग त्यांना कधी पाटे वरवंटे करणारं एखादं श्रमजीवी कुटुंब दिसतं, क कधी कधी ऊस तोडणी कामगारांच्या व्यथा त्यांच्या नजरेला पडतात, कधी कधी आदिवासी समूह जो आहे त्यांना ज्या नागरी सुविधा नाहीत मग ते तिथं कसं जीवन करतात, तेही माणसं आहे, आपणही माणसं आहोत, त्यांच्या पुढच्या काय अडचणी आहेत हेही त्यांच्या लक्षात येतं. म्हणजे ज्यावेळेस बातमीदार रस्त्याने ज्यावेळेस वावरतो तर त्याला आपल्या अवतीभोवतीचं जग दिसलं पाहिजे आणि आपण इतरांपेक्षा कुणीतरी वेगळे आहोत ही भावना त्यांच्या मनामध्ये चुकूनही नसते. त्यांच्या सहवासात जो येईल त्याला ते सत्याचा, त्याला ते सबुरीचा मार्ग दाखवतात. त्याच्यामुळे त्यांचा जो दिवस सकाळी सुरू होतो ते सकाळी दहा वाजता जेव्हा लोंढेंच्या पेपर स्टॉलवर येतात त्यावेळेस किमान दोन ते चार लोक त्यांच्यासाठी काहीतरी त्यांच्याकडून काम करून घेण्यासाठी आलेले असतात. असं आपल्या राहत्या तालुक्यातलं पत्रकारितेतलं अत्यंत सज्जन, सुस्वभावी आणि रंजल्या गांजल्यांना मदतीचा हात देणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. एक अजातशत्रू पत्रकार. आमच्या सगळ्यांचं भाग्य आहे की ते राहता तालुका प्रेस क्लबचे म्हणजे जसे मार्गदर्शक आहेत तसे ते आधारस्तंभ सुद्धा आहेत. त्यांच्याच संकल्पनेतून राहता प्रेस क्लबच्या वतीने विविध उपक्रम राबवले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं मगाशी मी जे सांगितलं ते समाजातल्या सर्व समाज घटकांकडे त्यांचं लक्ष असतं आणि बातमीची जी मी मगाशी सांगितलं विश्वासार्हता आणि पावित्र्य टिकवायचं असतं ते टिकवण्याची क्षमता आणि अंगभूत म्हणजे बातमीदारी करायला सुद्धा तुम्हाला शैलीदार लिखाणाकरता तुमचं वाचन असावं लागतं आणि तुमचा जनसंपर्क असावा. तुम्ही त्याच त्या लोकांमध्ये जर वावरले तर तुमची बातमीदारी कुंठित होती. म्हणून तुमचं सगळीकडे भ्रमण पाहिजे, सगळ्या समाज घटकाशी संपर्क पाहिजे. जेवढा अधिक संपर्क तेवढी तुमची बातमीदारी अधिक समृद्ध होते. दिलीपराव खरातांची बातमीदारी ही समृद्ध बातमीदारी आहे. एका समृद्ध पत्रकाराचा आज वाढदिवस आहे, जो वाढदिवस सकाळी दहा पासून सुरू झाला, आता दुपारचे चार वाजलेले आहेत. असा दैव दुर्लभ जनसंपर्क त्यांचा आहे आणि त्यांचा जनसंपर्क किती मोठा आहे हे त्यांच्या आजच्या वाढदिवसावरून दिसतं. त्यांचं यापुढील आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदाचं जावो ही साईचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो.
दिलीपरावांचा आज वाढदिवस आहे, परंतु मी त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने सोनवणे कुटुंबियाकडून शुभेच्छा देतो व साईबाबा त्यांना अशीच उत्तर उत्तर प्रगती देवो ही त्यांची साईचरणी प्रार्थना. तुम्ही जो प्रश्न विचारला ते आम्ही दोघं पण पत्रकार आहोत, आमच्यात स्पर्धा का नाही? दिलीपरावचं आणि माझं पत्रकारिता व्यतिरिक्त कौटुंबिक संबंधीचं रिलेशन नातं आहे, तर ते आम्ही पत्रकारितेपेक्षा ते नातं पहिले जपतो. म्हणून आमची आम्ही दोघं जण जरी पत्रकार असलो परंतु आम्ही कौटुंबिक सदस्य असल्यामुळे पहिले त्याला प्राधान्य देतो. अत्यंत अभ्यासू, हुशार व्यक्तिमत्व, संयमी असं त्यांच्यात व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याकडे दररोज अनेक मित्र, नागरिक त्यांचा सल्ला घेण्यासाठी येतात, असं ते दिलीपराव अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. आम्ही सर्व पत्रकार राहता शिर्डीचे त्यांच्या समवेत साईबाबांचं दर्शन घेतलं, मनस्वी आनंद आहे. आमचे मार्गदर्शक स सतीशदादा वैजापूरकर, प्रहारचे जिल्हा प्रतिनिधी आमचे मित्र डॉक्टर जाधव साहेब, संदीपजी वावळ, कृषी अधिकारी सोनवणे साहेब, तसे अविनाश डोके, आम्ही सर्वजण तसेच आमचे शिर्डीतील झुंजार नेतृत्व नेतृत्व असणारे प्रशांतजी अग्रवाल देखील त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आम्ही सर्वजण अत्यंत आनंदी आहोत. सकाळपासून त्यांचा वाढदिवस आज साजरा होत आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा राहता शिर्डी प्रेस क्लबतर्फे त्यांना शुभेच्छा.
खरं तर आजचा दिवस खूप आनंदाचा आहे. सकाळपासूनच आमचे गुरुवर्य, मित्रवर्य मार्गदर्शक म्हणून माझे मार्गदर्शक आहेत ते पुण्यनगरीचे झुंजार पत्रकार माननीय आदरणीय दिलीपरावजी खरात यांचा वाढदिवस आज आमच्यासाठी खूप मोठी पर्वणी ठरते. अनेक मान्यवरांचे फोन येत आहेत, सकाळपासून सारखा फोन बिझी आहे आणि आम्हाला आज या साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमी त्यांचा वाढदिवस साजरा करायला करण्यात आला, ही खूप आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. मी तर म्हणेल की साईबाबा त्यांना उदंड आणि निरोगी आरोग्य लाभावे अशी मी साईबाबांच्या प्रार्थना करतो. पत्रकारिता करताना त्यांच्यातून त्यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे. वेगवेगळ्या समाजाला न्याय देण्यासाठी वेगवेगळे विषय त्यांनी हाताळलेले आहे आणि एकदम ग्राउंड लेवलची पत्रकारिता कशी असते तर ते त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. म्हणून आज बघा अनेक नेत्यांचे वाढदिवस, खूप मोठे लोक वाढदिवस साजरा करतात, पण त्यांचा वाढदिवस आज सकाळपासून तुम्ही म्हणजे सरांनी तर बोललेच आहे, वैजापूर सरांनी सांगितलंच आहे का वेळ नाही आहे आणि सातत्याने फोन चालू आहे, तर ही त्यांच्या कामाची पावती आहे, ते आज त्या माध्यमातून दिसून आलं.
आमचे मार्गदर्शक सर्व तरुण मित्रपरिवार असेल, प्रशासकीय सेवेतील अधिकारी असतील, पत्रकारिता क्षेत्रातील सर्व पत्रकार बंधू असतील आणि राजकीय क्षेत्रातीलही राजकारणी मंडळी असतील, यांना सर्वांना जवळचं एक आधारस्तंभ आणि एक जवळचं मार्गदर्शक नेतृत्व म्हणून आम्ही ज्यांच्याकडे बघतो ते आमचे पत्रकार श्री दिलीपजी खरात मामा यांना मी सर्व एकरुख्याच्या वतीनं, सर्व राहता परिसरातील मित्रपरिवारांच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर त्यांची त्यांच्या सेवेतील प्रगती अशीच होत राहो अशी मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.